हा माईक जो की एक अ, सहाशे रुपयाचा अराऊंड, जास्त काही महागायचा माईक नाही. आणि आता जो ऑडिओ आहे हा काही
नमस्कार, हर हर महादेव मित्रांनो. तर खूप मला भाऊ लोकांची मेसेज आहे की दत्ता भाऊ, तुम्ही माईक कुठला यूज करता किंवा तुम्ही माईक यूज करता की नाही करत. तर भावांनो, एक सांगतो की माझ्याकडे हा माईक आहे. या माईकचं नाव मी तुम्हाला शेवटला सांगेन. आणि हा माईक मी कमी जास्त आता एक अ, दोन वर्ष झाले या माईकला मी यूज करवलो. या माईकची किंमत तुम्ही ऐकून खरंच शॉक होऊन जाता. आणि या माईकची किंमत मी जेव्हा घेतला होता तेव्हा या माईकची किंमत सहाशे रुपये होती. पण तेव्हापासून मी डबल चेक पण नाही केला किती रुपये येते, काय येते, किंवा मला एकच वेळ मला माहीत होतं की हा माईक चांगला आहे. आणि मग मित्रांनी मला सजेस्ट केला होता की खरं दत्ता, तू हाच माईक घे, हा मोटो ब्लॉगिंगसाठी किंवा ट्रॅव्हलिंग ब्लॉगिंगसाठी हा माईक चांगला आहे आणि एकदम खरंच मस्त माईक आहे. तर हा जो माईक आहे हा मला आला होता सहाशे रुपयामध्ये आणि सहाशे रुपये म्हणजे खूप कमी आहे मित्रांनो, कारण की याच्यामध्ये मी सांगतो की एक सोनीचा सुद्धा माईक यूज केला मी, तो होता अठराशे ते दोन हजार रुपयामध्ये. त्यानं सुद्धा क्वालिटी थोडी कमी येत होती, पण या सहाशे रुपयाच्या माईकनं एकदम मतलब ए वन क्वालिटी येत होती. हे पहा हा माईक आणि याच्यासोबत एक अडॅप्टर पण आलं होतं, जे की याले अटॅच करून ते माझ्या गोप्रोच्या मीडिया माउंटला लागत होतं. तर ते अडॅप्टर सध्या मी माया मी यूज नाही करते अडॅप्टर, कारण की मेन गोष्ट म्हणजे मी डायरेक्ट माझा फोन यूज करतो हे. तर हे माझं केबल आहे, type C to aux cable हे केबल आहे आणि या केबल असे लावून मी याच्यासोबत मी जे की माझ्या मोबाईलला हा यूज करतो. जसं की मिनी ब्लॉगले झालं किंवा बाकीच्या ब्लॉगिंगले झालं, जर मोबाईलानं शूट करायचं तर मी शंभर टक्के हा माईक यूज करतो आणि जर मोबाईलानं शूट नाही करायचं तर मी गोप्रोनं शूट करतो आणि गोप्रोला मी डायरेक्ट वॉईस म्हणजे डायरेक्ट बोलतो, याच्यामध्ये काही माईक वगैरे काही लावत नाही. तर माईक लावायची गरज पडत नाही, कारण की तो तेवढा ऑडिओ ऑडिओ बरोबर कॅप्चर करते. आणि या माईकचा आवाज हा कसा येते आता ते बी तुम्हाला दाखवतो आता दोन मिनटं. तर हे पाहू शकता तुम्ही हे केबल. आता हे केबल कुठल्या कंपनी आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही तुम्हाला जर वाटलं तुम्ही ओरिजिनल जे कंपनीच्या मोबाईल यूज करता त्या कंपनीची पण घेऊ शकता, या मग आफ्टर मार्केट तुम्ही कोणची पण घेऊ शकता. त्याच्यात तुम्हाला खूप साऱ्या व्हेरायट्या भेटतील, खूप साऱ्या कंपन्या भेटतील आणि खूप साऱ्या म्हणजे तुमच्या बजेटनुसार तुम्हाला सगळंच काही भेटेल. तर मी हे काही नाही एक सत्तर रुपयाची केबल यूज करतो, जो की आर डी कंपनीची आहे आणि जे यूज करतो तेच तुम्हाला सांगतो जेन्युअन, कारण की हे पाहू शकता इथं लिहिलं आहे आर डी. आणि जे राहिला आपला माईक, की माईक कुठल्या कंपनीचा आहे, तर माईक तुम्हाला थोडा शेवटला सांगतो, एवढ्या लवकर नाही. तर चला या माईकची ऑडिओ हे कशी येते तुम्हाला एका मिनिटात माईक लावून दाखवतो.
तर मित्रांनो, आजचा जो तुम्ही ऑडिओ ऐकताय तो या माईकनं, जो की हा माईक मी इथं लावून दिला आणि माईकसोबत कमी जास्त तीन ते साडेतीन फूट हे वायर येते, जे की एक माईकची वायर. आणि माझा जो कॅमेरामॅन आहे माझ्यापासून थोडा अंतरावर उभा आहे आणि त्याच्या हाती मोबाईल दिला आणि मी आता सध्या व्हॉईस रेकॉर्ड करत आहे. हा जो तुम्ही क्लिअर व्हॉईस ऐकताय तो या माईकच्या थ्रू ऐकताय आणि या माईकला कमी जास्त दोन वर्ष म्हणजे खूप झाले भावांनो. एका कोणचं प्रोडक्ट तुम्ही दोन वर्ष यूज करत आहे तर खूप मोठी गोष्ट आहे, मेन गोष्ट म्हणजे. आणि मग वापर तर तसा म्हणजे एकदम ओकेमध्ये आहे आणि जास्त ते कसं कुठली गोष्ट सांभाळून ठेवणे मला पहिल्यापासून हे आहे. जर तुम्ही माईक सांभाळून नसले ठेवत त्याचा प्रॉब्लेम येते, पण मी माईक एकदम व्यवस्थितपणे सांभाळून ठेवत होतो. आणि हा माईक जो की एक सहाशे रुपयाचा अराऊंड, जास्त काही महागायचा माईक नाही.
आणि आता जो ऑडिओ आहे हा काही ना काहीतरी इम्प्रूव्ह झाला असेल माझ्या हिशोबानं. याचे जे माझ्या फोनची जे केबल आहे ते cable type C to aux cable आहे. आता सध्या या माईकचा तुम्ही आवाज ऐकला, आता मी लगेच केबल काढतो आणि तुम्हाला कसा आवाज येते हे पण सांगा.
तर मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की जेव्हा मी माईक लावला तेव्हा ऐका, जे बाहेर चिड्या आवाज करतात चिव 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 किंवा बाहेर कोणी बोलते बॅकग्राऊंड नॉईस येते, ते बॅकग्राऊंड नॉईस बिलकुल झिरो होऊन जाते या माईकनं. आणि या माईकची जे वायर आहे कमी जास्त तीन फूट तीन फुटापेक्षा जास्त लंबी आहे. तर आता तुम्हाला जो चिड्याचा आवाज येत असेल, चिवचिव येत असेल, जेव्हा हा माईक लावला होता तेव्हा बिलकुल काही आवाज आला नसेल. आणि मित्रांनो, माईकची कॉस्ट ही डिपेंड करत नाही, पण तुम्ही इम्प्रूव्ह करता जेव्हा तुम्ही ज्या गोष्टीवर हे होता, जेव्हा तुम्ही क्वालिटी द्यायला चालू करता. कारण की मेन म्हणजे मोटिव्ह आणि मेन हे तुमचे जेव्हा व्हिडिओ व्हायरल होतात, जेव्हा चालू राहतात ना, तेव्हा मेन तुमचा सगळ्यात मोठं रोल जे की कॅमेऱ्याच्या मागे आणि कॅमेऱ्याच्या पुढे तुमचा माईक, ऑडिओ आणि तुमची व्हिडिओ क्वालिटी. जशी तुमची व्हिडिओ क्वालिटी, जसं तुमचा बॅकग्राऊंडचा जो नॉईस आहे किंवा तुमचा बोलण्याचा जो आवाज आहे तो जेवढा क्लिअर कट असला तेवढं लोकांना समजून येणे येते आणि तेवढं जास्त समजते याचा व्हिडिओ कोण्या पद्धतीचा आहे आणि तेवढं लोक जास्त तुमचा व्हिडिओ वॉच करतात. तर आता या माईकनं काय होते, मला खूप जणांचा हा बी प्रश्न आहे की दत्ता माईक यूज केल्यानं काय होते. तर जे कॉन्टेंट क्रिएटर आहे त्याला समजते की माईक यूज केल्यानं काय होते. तर तर भावांनो, आता माझा हा क्लिअर एकदम नॉर्मल व्हॉइस पाहिला तुम्ही ना, तर हा माझा सध्या टू एक्सवर व्हिडिओ शूट होऊ राहिला आणि जेव्हा माझा कॅमेरामॅन थोडा समोर येते तेव्हा मग व्हिडिओ डायरेक्ट वन एक्सवर शिफ्ट होऊन जाते. कारण की जेव्हा आता डिस्टन्स कॅमेरामॅनचं थोडं म्हणजे पाच फुटापर्यंत आहे आणि जेव्हा तो वन एक्सवर येते तेव्हा कॅमेरामॅन थोडा समोर येते. तर आता मी हा माईक लावतो आणि माईक लावून तुमच्यासोबत थोडा बोलतो.
तर मित्रांनो, मी सांगितलं तुम्हाला की माईकची खासियत आणि माईकचा आवाज आता एकदम क्लिअर व्हॉइस येते असेल, कारण की मी माईक लावला आणि माईक नसल्याचा आणि असल्याचा लगेच तुम्हाला एका मिनिटात फरक समजून येते. जर समजत नसेल तर एक बार बड्स लावा, इयरफोन लावा आणि मग हा व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो, जो की हा माईक आहे मी यूज करतो आणि मी सोनीचा माईक पण यूज केला, पर्सनली मला तो माईक बी खूप चांगला वाटला. पण कमी बजेटमध्ये आणि कमी पैशामध्ये हाच माईक मला ओके वाटते, कारण की तो मी माईक अठराशे एकोणीसशे रुपयाचा घेतला होता. आता त्या माईकची किंमत, सोनीचा माईक आहे तो माझा बावीसशे रुपयाचा आहे, तो म्हणजे एवढा हे नाही, जसं की कमी बजेटमध्ये हा माईक मला चांगला वाटला, बावीसशे रुपयाचा तो आहे. एक पंचवीसशे सव्वीसशे रुपयाचा बोयाचा पण माईक आहे मित्रांनो. तर बोया, सोनी हे खूप हाय कॅमे म्हणजे क्वालिटीवाले माईक झाले आणि खूप बजेट ओव्हर जाते. आणि जेव्हा माझं म्हणजे वाटलं मला की थोडा कमी बजेटचा मला पाहिजे तेव्हा मी हा घेतला, जो की सहाशे रुपयाचा. हा मित्रांनो मावनोचा माईक आहे. पहा, मावनोचा माईक हा मला यूज करून आता दोन वर्ष झाले. दोन वर्ष म्हणजे एका माईकला यूज करायसाठी खूप मोठी गोष्ट झाली आणि दोन वर्ष मी याला सांभाळून ठेवला आणि प्रॉपरली जेव्हा व्हिडिओ काढायचा तेव्हा याला यूज करायचो. आणि जर तुम्हाला लागत असेल तर याची लिंक मी माझ्या याच्यामध्ये यूट्यूबच्या बायोमध्ये आणि जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकच्या बी दे जे जे कम कमेंट सेक्शन आहे कमेंट सेक्शनमध्ये देऊन देईन. आणि जी वाईट व्हॉईसची क्वालिटी आहे ती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हे जर पूर्ण सेटअप घ्यायचा असेल तर सहाशे रुपये तुमचा माईक आता रिसेंटली काय प्राईस झाली ते मला माहीत नाही, ती बी मी तुम्हाला वर लावून देतो त्याची प्राईस की किती आहे म्हणून सध्या. तर ते जेव्हा मी घेतला होता तेव्हा हा सहाशे रुपयात भेटत होता, पण आता खूप मस्त माईक आहे हा, मला आवडला. आणि याच्यासोबत जे तुम्हाला कन्व्हर्टर भेटेन, जर तुम्ही आयफोन यूज करत असाल तुम्हाला लाईटनिंग पोर्टसोबत ते भेटते. आणि जर तुम्ही आयफोनचं जर वरचं मॉडेल यूज करत असाल फिफ्टीनच्या वरचं, त्याला सी टाईप येते, आता काही विषय नाही, फक्त त्याचं सी टाईप आणि अँड्रॉईडचं सी टाईप थोडं अलग अलग आहे, ते फक्त पाहून तुम्हाला घ्यायला लागेल. त्याचं ओरिजिनल कन्व्हर्टर घ्या आणि हा माईक घ्या. पण जर सोपी गोष्ट आहे, जर आयफोन यूज करत असाल तर तुम्ही हा माईक घेसानच नाही. जर तुम्ही हाय क्वालिटीच्या माईकवर जाल किंवा हाय म्हणजे ज्याची हाय रेंज आहे त्या माईकवर जासाल, पण जो कमी बजेटवाला माईक आहे तो हा तर मला खूप मस्त वाटला, कारण की सहाशे रुपयामध्ये खूप मस्त माईक आहे आणि माउनोचा माईक आहे मित्रांनो. जर आता तुम्हाला माहीत पडलं असेल, जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच फॉलो करा, जर यूट्यूब पाहत असाल सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. आणि माईक कसा वाटला कमेंट सेक्शनमधून नक्कीच सांगा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.